नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो मित्रांनो इन्शुरन्स, प्रत्येक रिक्षा चालकांनी इन्शुरन्स इन्शुरन्स म्हणजे काय, इन्शुरन्स कशा पद्धतीने आपण काढला पाहिजे, आपण इन्शुरन्समध्ये क- कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. मित्रांनो, हा इन्व्हेस्ट करणं आपल्यासाठी किती फायदा आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक वेळेस कमीत कमी नाही म्हणलं तर किती खर्च येतो ॲडमिट झाल्यानंतर? दहा हजार ते बारा हजार ते पंधरा हजार रुपये आपल्याला कधी कधी लागले जातात हॉस्पिटलमध्ये. जिथे ताप वगैरे असेल, कुठे अन्य प्रकारचे आजार वगैरे असतील तर ते आपले कवर कशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत, आपलं आयुष्य कसं सिक्युअर करणार आहोत, तर ह्या दृष्टिकोनातून रिक्षा चालकांनी कधी पाऊल उचललं आहे का? तर आपण कधी ह्या गोष्टीचा विचार केला आहे का मित्रांनो? आपण कोणत्या गोष्टीकडं पण वळ वळण घेतलं पाहिजे आणि कशा पद्धतीचा इन्शुरन्स घेतला पाहिजे, मेडिक्लेम हा कुठे मिळेल? तर तुम्हाला जास्तीत जास्त लांब जायची गरज नाही, तुम्हाला कोणत्या एजंटला भेटायची गरज नाही, तुम्हाला कुठे बँकेत, कंपनीत कुठे का इन्शुरन्स काढण्याची गरज नाही. प्रत्येक महिन्याला आपल्याला इन्शुरन्स आपल्या फोनवरती जो अवेलेबल आहे तो कशावरती तुम्हाला सांगतो की फोनपे, आपण phonepe use करतो, तर फोनपेवरती आपल्याला पाचशे सत्याहत्तर पाचशे सत्तावन्नपासून ते आपल्याला बाराशे दोन हजार रुपयापर्यंत आपल्या प्रत्येक महिन्याला मेडिकलचा इन्शुरन्स मिळत असतो. आणि आपण काय करतो मित्रांनो की हलगर्जीपणा करतो. हलगर्जीपणा केल्यानंतर काय होतं की आपल्याला आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला कुठून ना कुठून तरी कर्ज घेऊन आपल्याला तो खर्च भागवावा लागतो. तर मित्रांनो, आपण काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत? आपण दर दिवस दर दिवसाला तीस रुपये टाकून महिन्याला नऊशे रुपयाचा इन्शुरन्स आपण घेऊ शकतो. तो सुद्धा पाच लाख, सहा लाख, सात लाख, आठ लाख, दहा लाख अशा पद्धतीचे इन्शुरन्स फोनपेवरती उपलब उपलब्ध आहेत आणि चांगल्या चांगल्या कंपनींच्या इन्शुरन्स उपलब्ध उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपण फोनपेवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने दर दिवसाला तीस रुपये टाकायचे, दर दिवसाला वीस रुपये टाकायचे. तर आपल्याला एवढं सर्व करताना आपण पाठीमागे पुढे बघितलं नाही पाहिजे. आपल्याला आपल्याचबरोबर आपल्या आपली लहान मुलं, आई म्हणा, बायको म्हणा, अशी आपल्या पाठीमागे लोकं आहेत आणि त्यांचा खर्च खर्च करता करता आपल्याला मै महिन्याला मध्ये दोन वेळा तीन वेळा हॉस्पिटलला जावं लागतं आणि प्रत्येक महिन्याला सहा हजार, सात हजार ते दहा हजार रुपये खर्च करावा लागतो. तर आपण तो खर्च कसा वाचू शकतो? तर मेडिकलच्या माध्यमातून वाचू शकतो. मेडिकल प्रत्येकाने, प्रत्येक auto rickshaw चालकाने, प्रत्येक माणसाने मेडिकलची गरज आत्ताच्या काळामध्ये आहे. आणि जो हा काळ आहे रिक्षा चालकांसाठी खास करून, आपण एवढं आयुष्य खडतर आहे, आपलं धंदा होत नाही आहे, तर आपण फक्त तीस रुपये वाचून, वीस रुपये वाचून, पंचवीस रुपये वाचून आपण इन्शुरन्स मेडिक्लेम घेऊ शकता. तर मित्रांनो, प्रत्येक टायमाला आपल्याकडे पैसे अवेलेबल असतील असं नाही आहे. प्रत्येक रिक्षा चालकाकडे पैसे अवेलेबल होतील असं नाही आहे. कुठे कर्ज काढून मग हॉस्पिटलचा खर्च भागवावा लागतो. मग त्याच्यासाठी आपण ह्याच ह्याच गोष्टी आपण अगोदरच प्लॅनिंग करून ठेवला तर आपल्याला नंतर अशा गोष्टीत त्रासदायक होत नाही. तर आपल्याला एवढ्या साध्या सोप्या गोष्टी तीनशे प पाचशे रुपयापासून साडेपाचशे रुपयापासून स्टार्ट होतात. बरोबर, पाचशे साडेपाचशे रुपयापासून स्टार्ट होतात. तर आपण त्या इन्शुरन्स मेडिक्लेम का काढू नये? तर मित्रांनो, पाचशे सत्तावन्नपासून स्टार्ट आहे. प्रत्येकाने जाऊन, प्रत्येक रिक्षा चालकाने जाऊन त्या त्या ठिकाणी मेडिक्लेम काढावं अशी माझी विनंती आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.